श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी म्हणतात, देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळांनो, तुम्ही जर काही त्रासातून निघत आहात तर यानंतर तुमच्यासाठी अनेक आनंद विखुरलेले आहेत. त्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण मी तुमच्या मार्गात ते आनंद विखरवतो आणि तुम्ही ते घ्यावे, ते स्वीकार करावे आणि स्वतःच्या कर्मांनी ते प्राप्त करावे असे मी तुम्हाला आज्ञा करतो. तुम्ही चमत्कार पाहणार आहात, तुम्ही आशीर्वाद स्वीकार करणार आहात. तयार व्हा, कारण मी तुमच्या दिशेने ते पाठवत आहे. माझे संदेश तुमच्यापर्यंत प्रेम, भक्ती, आनंद आणि तुमच्या मार्गदर्शनासाठी येतात तेव्हा ते स्वीकार करा, कारण तुमची स्वामी आई तुमच्यापर्यंत तेच देते जे तुम्हाला हवे आहे. तुम्हाला वादळात शांतता मिळेल, तुम्ही उभे राहाल आणि तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण कराल, कारण वेळ काढून तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुमच्या जीवनातील ते प्रत्येक वादळ शांत होईल, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. प्रत्येक ठिकाणी तुमचा विजय निश्चित केला जाईल. जेव्हा तुम्हाला हरल्यासारखे वाटेल तेव्हा मी तुम्हाला सांभाळेल, मी तुम्हाला सहाय्य करेल. माझी मदत तुम्हाला त्या प्रत्येक क्षणाला मिळेल ज्या क्षणाला तुम्ही आतुरतेने माझ्याकडे पाहाल आणि मला हाक माराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, वेगवान गतीने तुझ्या दिशेने काहीतरी सुखद येत आहे. ते सुखद स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात, सज्ज आहात? तर आत्ताच होय म्हणा. आशीर्वाद तुझ्या डोक्यावर आहे. आता चमत्कार घडणार आहे. मनात अचानक एक शांत गूढ परिवर्तन घडेल. हे परिवर्तन हृदयातून घडणार आहे. तुझ्या आयुष्यात मी प्रकाश टाकत आहे. आता तुझं आर्थिक जीवन समृद्धीने भरल्या जाणार आहे. विश्वास ठेव, तुझी इच्छा अगदी पुढील क्षणाला देखील पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या माऊलीकडून तुला प्राप्त होत आहे. अधिक अंधारातही मी तुम्हाला मदत करेल. माझा दिव्य प्रकाश तुम्हाला प्रदान करेल. सगळं काही संपलं असताना मी तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवेन. विश्वास ठेवा, माझे सर्व काही त्या ठिकाणी तुम्हाला दिल्या जाईल जिथे तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. तुम्ही ते सर्व काही मागत असताना तुम्हाला मिळणार आहे, यावर विश्वास ठेवा. कधीकधी स्थिर जीवन आणि कधीकधी काही अस्थिर जीवन तुम्हाला वाटू शकते.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मनाला हरू देऊ नकोस, कारण जिथे मनाची हार होते तिथे कोणीही विजय निश्चित करू शकत नाही. म्हणून तुझ्या मनाला भक्तिभावाने भरून घे, देवाच्या नामस्मरणात रंगवून टाक आणि देवाला तीच प्रार्थना कर जी तुला हवे आहे. होय, मी तुझ्या मार्गात ते देत आहे, कारण तुझ्या मनातील त्या पवित्र लहरींचे विचार माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. तुझी प्रार्थना ऐकल्या जात आहे. कोणी तुझ्यासोबत कितीही असत्य वागले, खोटे वागले, चुकीचे वागले तरी राग, द्वेष यापासून तुझ्या मनाला दूर ठेव, त्याचा प्रयत्न कर, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुला माहीत आहे. तुमचे शुद्ध प्रेम भावना जपा आणि त्या शांततेने देवाच्या स्वाधीन करा. देव तुम्हाला त्या जागी अधिक प्रेम, आनंद, विपुलता आणि तुमची भरभराट प्रदान करतो. तुम्ही ज्या नात्यांमध्ये आनंद शोधू इच्छिता तेच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. जे काही त्रास, दुःख तुम्ही पाहिलं आहे, जर काही लोक तुमच्यासाठी निरंतर दुःख शोधतात, तुझी अंतर्मनात केलेली प्रत्येक विचारातील ती काही प्रार्थना आहे ती मी स्वीकार करतो. वाईट तुझ्याजवळून दूर करतो आणि तुला प्रबल इच्छाशक्तीसह आशीर्वाद प्रदान करतो, कारण तुझ्या इच्छाशक्तीत ते सर्व काही असले पाहिजे जे तुला हवे आहे. बाळा, त्यासाठी निरंतर ध्यान, नाम जप आणि प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. या संपूर्ण ब्रह्मांडातली पवित्र शक्ती तेव्हाच तुम्हाला मदत करते जेव्हा तुम्ही या ब्रह्मांडातील प्रत्येक शक्तीवर विश्वास ठेवू लागता. ज्याप्रमाणे देवाचे आशीर्वाद, भगवंताचे आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे यासाठी तुम्ही प्रयत्न करता, नाम जप करता, त्याचप्रमाणे ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तीवर तुम्ही विश्वास ठेवावा. माऊली तुम्हाला तेच देऊ इच्छिते जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या ज्या ज्या ठिकाणी इजा झाल्या आहेत, काही त्रास आणि मनाला वेदना झाल्या आहेत, त्यावर फुंकर घालण्यासाठी आजचा हा संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. ज्या लोकांनी तुमचे मन दुखावले आहे ते जपण्यासाठी, त्यावर फुंकर घालण्यासाठी तुमची माऊली आज तुमच्यापर्यंत आली आहे. मनाला त्रास करून घेऊ नको. ती लोक काय बोलली आणि काय वाईट बोलली याकडे दुर्लक्ष कर. तुझी माऊली तुझ्यावर प्रेमाचा, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आली आहे. चिंता, क्लेश, दुःख हरण होतील आणि तुझ्या जीवनात तुला जे काही हवे आहे ते देखील प्राप्त होईल. काही कटू अनुभव तुम्हाला आले असतील, काही लोकांनी तुमच्या विरोधात कट कारस्थान रचली असतील, पण ते सर्व काही थांबेल, कारण देव आज तुमच्यापर्यंत आले आहे. लक्षात ठेवा, आनंद येत आहे, त्याचं स्वागत करा, कारण ते योग्य वेळेवर तुम्हाला मिळणार आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही परिवर्तन, बदल घडवू इच्छिता त्यासाठी सुरुवात करा आणि तुम्ही पाहाल की तुमच्या भविष्याकडे उज्ज्वल भविष्य तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही पाहिलेले प्रत्येक स्वप्न आता साकार होणार आहे. संघर्षाचे दिवस संपले आहेत आणि क्षितिजावर आनंदी आनंद पसरवणारे आशीर्वाद देव पाठवत आहे. तुम्ही जर होकार देत असाल तर ते अधिक पसरवल्या जाईल आणि तुमचे मन अधिक शांत होईल. जे तुमच्या मनाला तळमळ लागली आहे, काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, तर तुम्हाला असे वाटते की वेळ निघून गेला आहे, पण वेळ निघून गेला नाही, कारण देव तुमची वेळ आता आणत आहे. त्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण तुम्ही मागितलेले प्रेम, तुम्ही मागितलेल्या इच्छा तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या प्रेम जीवनात अधिक सफल व्हाल. तुम्ही तुमचे सुसंवाद स्थापित कराल, कारण तुमचे ते नाते आता अधिक प्रेमाने तुम्हाला प्राप्त होतील. काही अधिक करण्याची आवश्यकता नाही, फक्त प्रेमाने वागणे सुरू ठेवा. कधीही उलट उत्तरे देऊ नका. कधीकधी मन वैताग घेते, खूप पश्चाताप होतो, पण कधीकधी रागावर नियंत्रण ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे. कुटुंबातील काही सदस्य तुमच्या विरोधात जात असतील, पण तुम्ही शांत राहा, कारण ही वेळ निघून जाणार आहे हे लक्षात ठेवा. कठीण काळातही देव तुम्हाला साथ देतो, देव तुम्हाला उंचावतो आणि देव तुमच्या प्रश्नांची उत्तरे देखील पाठवतो. तुमचा स्वामी माऊलीवर विश्वास आहे ना? माझ्या बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. माझे कार्य आज जरी तुला पडद्याआड दिसून आले तरी ते प्रत्येक क्षणाला घडत आहे. ते तुझ्यासाठी सकारात्मक परिवर्तन घेऊन येणार आहे. तुझ्या कार्यातले अडथळे दूर केल्या जातील. तुमच्या कार्यातील प्रत्येक अडचणी, संघर्ष संपवण्या जाणार आहे, कारण तुम्ही देवाची प्रार्थना मनोभावे केली आहे. तुमच्या मनातील वैताग, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष संपवल्या जाणार आहे आणि तुमच्या कुटुंबात प्रेम, जीवन, आनंद आणि सुसंवाद भरल्या जाणार आहे. त्या आनंदासाठी, त्या कौटुंबिक सुखासाठी तुमची निवड करण्यात आली आहे. तयार व्हा, ती मागील अवस्था आता मावळून जाणार आहे आणि तुम्हाला सुख, समाधान आणि प्रेमाने भरलेले जीवन प्राप्त होणार आहे.
काही गोष्टी मागील काळात बिघडल्या असतानाही देव ते सुधरवतो, देव दुरुस्त करतो, ती नाती मजबूत करतो, ते प्रेम अधिक करतो आणि तुम्हाला प्रदान करतो. यासाठी जर तुम्ही तयार असाल तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुमच्या मनातील वादळ शांत झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा तुम्ही हरल्यासारखे मनाला वाटू देता तेव्हा तुमची हार निश्चित होते. मग त्या मनाला हारू न देता स्थिर करा, देवाच्या प्रेमात ठेवा, आपल्या नात्यांच्या प्रेमात ठेवा, तेव्हाच तुम्ही जवळीक साधाल. देवाकडून तुम्हाला ती शांतता प्रदान होईल, तुमचे कार्य नक्कीच होईल. हा संदेश चुकूनही दुर्लक्षित करू नका, कारण यातील आशीर्वाद तुमच्या जीवनातील सर्वोच्च आशीर्वादांपैकी एक आशीर्वाद मान. या संदेशाला चुकूनही दुर्लक्षित करू नकोस. तुझ्यासाठी जे काही तू प्रयत्न केले आहेस आणि तुमचे प्रेम जीवन आनंदी व्हावे, तुमच्या कुटुंबात स्नेह, आनंद, प्रेम, आपुलकीची भावना अधिक वाढावी यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला भरघोस यशाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही आनंदी होणार आहात. तुमचे जीवन आनंदी केल्या जात आहे. अगदी प्रत्येक क्षणाला देवाची मदत, देवाची साथ तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला देवाची मदत स्वीकार आहे तर आत्ताच होय म्हणा. जीवनात अवघड काहीही नाही. तुम्ही प्रत्येक पावलावर माझी साथ प्राप्त कराल, माझे सहाय्य प्राप्त कराल. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्या तुमच्या कर्मात मी यश देईल. तुम्ही जर काही विखुरले गेले आहात, काही संकटे, काही त्रास, काही विपदा आणि काही अशा गोष्टी तुमच्या मागे आहेत असे तुम्हाला वाटत असताना त्या दुःखातून मार्ग काढून देणारा माझा हा संदेश तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला उंचावतो, तुमच्या जीवनात तुमची प्रगती करतो, कारण तुम्ही त्या प्रगतीच्या योग्य आहात. मला माहीत आहे कधीकधी तुमचं मन वैतागतं, खूप काही रागही येतो, पण ते राग, द्वेष सोडून द्या. आपले नाते जपा, कारण ते जपल्यामुळे तुम्ही अधिक आनंदाने राहाल. तुमच्या कुटुंबातील आनंद वाढीव स्वरूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्यासाठी चांगलेच घडणार आहे यावर विश्वास ठेवा. कुणीही तुमचे नाते हिसकावून घेऊ शकत नाही. तुमचे अधिकार तुमच्याकडून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही, कारण ते तुमच्यासाठी आहेत. ते तुमच्यासाठी निर्माण झालेले स्थान आहे. जर तुम्ही त्या स्थानाला आनंदाने स्वीकार कराल तर ते स्थान तुमचेच असेल. ते कुणीही तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. तुम्हाला ज्या नात्यातून काही त्रास दिल्या जात आहे तेव्हा त्या वेदना, दुःख सर्व काही संपवल्या जाणार आहे. देवावर अधिक विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे असे टाईप करा.
स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानापर्यंत येणे हे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. तुमच्या आयुष्यात एक सुखद वेळ देव पाठवत आहे. तुमच्यासाठी लवकरच एक आनंदाची बातमी येईल. त्यामुळे तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदाने भरून जाल. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते तुमच्या मार्गात आहे. देवाने ते तुमच्यासाठी ठेवले आहे. देवदूत तुमच्यापर्यंत ते पाठवत आहे. त्याचा स्वीकार करा, आनंदी राहा. तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा आणि आपुलकीची भावना परत वाढवल्या जात आहे. देवावर विश्वास असल्यास होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे. संदेह करू नका, शंका घेऊ नका. वादळे शांत होतील, मनातील सर्व काही त्रास निघून जातील, दुःख कमी होतील, आशीर्वाद वाढी लागतील. जर तुम्ही स्वामी माऊलींचे नाम श्री स्वामी समर्थ लिहत असाल तर अधिक सुख समाधान तुमच्या आयुष्यात येईल. स्वामीनामाचे ध्यान करत राहा, चिंतन करत राहा. स्वामी माऊली तुमच्या जीवनात तो प्रकाश देवोत, सुख देवोत, तुम्हाला आनंद देवोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंद प्रदान करोत आणि तुमचे जीवन विपुलतेने समृद्धीने भरून जाओ, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.